स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. Monsoon विशेष खमंग आणि कुरकुरीत अशी कांद्याची भजी पाहणार आहोत. अगदी कुरकुरीत भजी तयार, सोबत हिरवी मिरची, सॉस किंवा मग दही पण तुम्ही खाऊ शकता. पाहू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत भजी आहे ती. अगदी खूप थंड झाले तरी हे कुरकुरीत राहतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा. कुरकुरीत भजे असे कसे राहतात शेवटपर्यंत, अगदी थंड झाले तरी, यासाठी भरपूर साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. पण ही अगदी कुरकुरीत अशी भजी कशी बनवायची याची रेसिपी तयार करायला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं सुषमा. आपण मान्सून विशेष कांद्याची भजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथेही मीडियम साईजचे 3 कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आता हे चिरलेले कांदे आहेत ते असे मोकळे करून घ्यायचे. यामध्ये आपण हे जे भजे बनवणार आहोत हे यामध्ये सोडा वगैरे काही वापरणार नाही, तरी पण हे अगदी छान कुरकुरीत भजी राहतात. आता हे आपण छान कांदे असे मोकळे करून घेतलेले आहेत. या कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. ही कांदी भजी बनवताना आपण थोडंही पाणी वापरणार नाही आहेत. ह्या कांद्याचं जेवढं पाणी सुटेल त्यातच आपण ही भजी तयार करणार आहोत. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं. मीठ टाकल्यानंतर हे मीठ असं पूर्ण कांद्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असं पाणी सुटतं मीठ आणि कांद्याचं मिळून. जे मीठ आहे हे पूर्ण सर्व कांद्याला छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान ओलावा आला पाहिजे कांदे. आणि ते 10 मिनिट आपण मीठ आणि कांदे एकत्र करून ठेवून द्यायचे. 5 मिनिट झाले, ते मीठ लावलेले कांदे पाहूया. अगदी ओलसरपणा येतो छान कांद्याला, पाहू शकता तुम्ही. यामध्ये काही मसाले ॲड करूया. चवीपुरतं लाल तिखट टाकून घ्यायचे, थोडीशी हळद, थोडासा हिंग घ्यायचा, म्हणजे भजी पचायला हलकी होतात. हिंग ऑप्शनल आहे आणि हळद पण ऑप्शनल आहे. टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा मग स्किप पण करू शकता. एक भाजलेला अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भाजलेले अर्धा चमचे जिरं हे पण हातावरती क्रश करून टाकून घ्यायचे. तीळ टाकून घ्यायचेत आपले पांढरे तीळ पण हे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालतात, पण टेस्ट छान येते त्यामुळे मी अख्खे जिरे आणि ओवा तर टाकतातच, पण मी तीळ आणि जिरे पण टाकते. एक चमचाभर तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे. जसं तुमचे कांद्याचं प्रमाण असेल तसं तुम्ही तांदळाचं पीठ वापरायचे. तांदळाचं पीठ आहे तसंच चण्या डाळीचं पीठ पण तुम्ही जसं कांद्याचं प्रमाण असेल तसं तुम्ही वापरायचे. खूप जास्तही नाही वापरायचं, म्हणजे कांदे असे दिसले पाहिजेत छान, म्हणजे ते कुरकुरीत होतात जास्त कांदे आणि कमी पीठ वापरल्यामुळं. यामध्ये आपण ऑलरेडीच आधी मीठ टाकल्यामुळं नंतर मीठ टाकलेले नाही आहे मी. आता हे छान यामध्येच कांद्याच्या जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हे छान मिक्स करून घ्यायचे. थोडंसंसुद्धा पाणी आपल्याला वेगळं वापरायचं नाही आहे यासाठी. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय, पाहू शकता तुम्ही त्याच पाण्यात व्यवस्थित मिक्स झालं आहे. एखाद्याच पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तर मग हे कांद्याला जे निघालेलं पाणी आहे ते कमी पडू शकतं. शक्यतो असे कांदे दिसले पाहिजेत इतपतच यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे.
आता हे छान मिक्स करून झालं आहे आपलं. आपलं कांदा भजीचं पीठ तयार आहे. इतपतच असं घट्ट ठेवायचं पीठ, एकदम पातळ पण नाही करायचं. मग पातळ केले की भजे पण असे लूज पडतात, नंतर कुरकुरीत राहत नाहीत. कांदा भजी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय, यामधला एक अर्ध चमचाभर तेल आपण हे जे कांद्याचं पीठ बनवलंय यामध्ये टाकून घ्यायचं आहे गरम तेल. यामध्ये आपण सोडा वगैरे टाकत नाही, त्यामुळे तेल टाकल्यामुळे भजीही खुसखुशीत होतात. हे पीठ तेल टाकलेलं मिक्स करून घेऊया. पण तेल अजून भजी तळण्यासाठी गरम झालं का ते चेक करूया. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम गॅसवरतीच आपल्याला भजी तळायची आहे. ते एकदम हाय हीटवरती तळले तर आतमध्ये भजी कच्ची राहतात व वरतून जास्त करपले जातात आणि कुरकुरीत पण. मी हे भजी हातानेच टाकत आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही चमचा पण वापरू शकता. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि ही भजी टाकायची. ही भजी अशी वाकडी तिकडीच पडलेली छान लागतात पण व दिसतात पण, त्यामुळे त्याला शक्यतो खेकडा भजी असे म्हणतात. आता हे असेच आपण यामध्ये मावतील तेवढी भजी आपण टाकून घेऊया. गॅस मात्र आपला मीडियम आहे. आता भजी थोडीशी तळून झाल्यानंतर एक साईडनं आपल्याला ही उलटून घ्यायची आहे. आणि छान खरपूस होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा आहे. ही जी भजी आहे ती छान तळून झालेली आहे. आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं तेल निघून जातं. अशीच आपण सर्व भजी तयार करून घेऊया. तयार आहेत आपली अगदी कुरकुरीत अशी कांद्याची भजी. पाहू शकता तुम्ही, अगदी हे पूर्ण थंड झालेत तरी पण कुरकुरीत आहेत ही भजी. अगदी कुरकुरीत भजी तयार होतात हे. अशी कुरकुरीत भजी करण्यासाठी काही ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत, जसं की तेलाचं प्रमाण व्यवस्थित तापलेलं पाहिजे. पाणी आपण याला थोडंही वापरले नाही. जेवढं आपल्याला कांद्याला मीठ लावून पाणी आलेलं होतं, सुटलेलं होतं, तेवढ्याच पाण्यात हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. पिठाचं आणि कांद्याचं प्रमाण व्यवस्थित जर झालं तर भजी कधीच मऊ पडत नाहीत. अगदी थंड झाल्यावरती पण असेच कुरकुरीत राहतात. त्या तयार भजीची आपण प्लेटिंग करून घेऊया. ही भजी तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा मग नुसती खाल्ली तरी काहीच हरकत नाही. दहीसोबत पण ही भजी खूप छान लागतात, कांद्याची भजी. सोबत आवडत असेल तर मस्त हिरवी मिरची पण तुम्ही खाऊ शकता. असे कुरकुरीत आणि खमंग कांदा भजी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच माझ्या प्रत्येक नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.